रामकृष्ण हरी वैशू.
रामकृष्ण हरी, राम राम.
काय चाललंय? राम राम.
लाईट गेली.
लाईट गेली. डाळिंब सोलायचं चाललंय वैशूचं. चहा वगैरे दिला वरती?
हो, चहा दिला, बिस्किट दिली, आत्ताच दिले. तर मावशी पण गेल्या चहा प्यायला.
हा का? कढीपत्ता आणून ठेवलाय, धुवून ठेवलाय मस्तपैकी छान. आम्हाला कढीपत्ता जास्त लागतो. कढीपत्त्याची वैशू चटणी पण खूप छान होती म्हण.
हम्म.
हिरवी मिरची वगैरे घालून जसं पुदिन्याची चटणी करतो ना आपण, तसं कढीपत्त्याची भरपूर लोक चटणी पण खातात माहिती का.
हम्म हम्म.
आणि हा गावरान कढीपत्ता आहे, खूप वास येतोय घरामध्ये.
बघू आता. बघू आता बघा.
वैशू दूध व तिकडं. आणि काय चाललंय, गणपतीची काय तयारी करताय?
चालली ना आपली, बघा ना तयारी केलेली.
<laughs> बघूया चला, वैशूनं काय तयारी केली आहे बघू चला.
आपण केली.
हां, आपण तर केली. आणि पूजा वगैरे झालेली आहे. आम्ही परवा सामान आणायला गेलो होतो. सामान आणायला गेल्यावर आम्ही बऱ्याचशा तिथून माळा घेऊन आलोय. बाप्पाला तर माळा आम्ही आणलेल्या आहेत. म्हणजे शेवटच्या सोमवारी आम्ही गेलो होतो वाघोलीला. वाघेश्वराचं मंदिर आहे महादेवाचं, खूप छान बघण्यासारखं तिथं सगळं आहे बाबा. महादेवाची जी पिंड आहे त्याच्यावरचं ते सगळं सगळं साळंका आहे, खूपच छान आहे. म्हणजे खूप छान दर्शन झालं. संध्याकाळी 9:30ला आम्ही जेवण वाटप करून येताना तर माळा आणलेल्या आहेत बऱ्याचशा सगळ्याच देवांना. फक्त श्रीकृष्णाला माळ राहिली छोटीशी आणि ती आणायची आम्हाला. आणि पूजा वगैरे छान झालेली आहे. मंत्र आम्हाला दिलेला आहे आमच्या एका दादानी, स्वामी भक्तांनी, तर ते मंत्र इथं लावलेलं आहे मी. तर थोडंसं मंत्र आता बंद करू आपण. आणि हे बघा काय केले आम्ही, आपलं साधा सिंपल आपल्या आश्रमामध्ये इथं आपल्याला गणपती बसवायचा आहे. तर आम्ही असं काही केलेलं आहे आणि अजून इथं बरंचसं काही करायचं आहे. तर काल जेवढा वेळ मिळाला आहे थोडा, तेवढ्या वेळामध्ये एवढं करून ठेवले. अजून ह्याला बरंचसं काही काही करायचं आहे आम्हाला, करू आम्ही, पण आता सध्या तरी एवढं केलेलं आहे. हा जो सोफा आहे तो इकडं घ्यायचा आहे. घर झालंय छोटं आणि पसारा झालाय जास्त. तर चालू आहे. आज आभाळ पण आलेलं आहे बरंचसं आणि इकडं बराचसा पसारा पडलेला आहे. हे ॲम्ब्युलन्सचा आहे, म्हणजे जो बल होता ॲम्ब्युलन्सचा, ते म्हटले जेव्हा RTवाले हा बल चालणार नाही, दुसरा बसवावा लागेल. तो हा एक्स्ट्रा बल आलेला आहे, ठेवून द्यायचा आहे. आणि खाली बराचसा पसारा पडला इकडं. म्हणलं ना घर छोटं आणि पसारा जास्त. तर काहीतरी चाललंय मंगल मावशीचं आणि अनिताताईचं दोघींचं. फडकं आणून दे कसलं तरी म्हणतायत. काल आम्हाला एक म्हणजे पुजारी आले होते, जे मंदिरात पूजा वगैरे करतात, तर त्यांनी आम्हाला हे तांदूळ आणून दिलेले आहेत. व्यवस्थित करायचेत अजून. गुलाबाला छान कळी फुललेली आहे. झाडून वगैरे घेऊन रांगोळ वगैरे घातलेली आहे.
तर आज आहे कारल्याची भाजी. तर मस्तपैकी कारलं चिरून ठेवलेलं आहे, मधलं सगळं काढले, मीठ लावून चिरून ठेवले. थांबा थोडंसं, मग फोडणी टाकूया. झाली आंघोळ? मस्त. काय मग उद्या कोण येणार आहे? उद्या कोण येणार आहे? कोण येणार आहे उद्या?
गणपती. गणपती.
आमच्या आकाला काहीच माहिती नसतं. हा,
आपण शिकलेलोच नाही तर काय करायचं आपण?
आता गणपती यायला काय शिकायला लागतं त्याला? होय? हा, काय कशाला बी शिक्षणाचं लागतं का आपल्याला?
गणपतीचं काय शिकायचं? उद्या गणपती येणार आपल्या घरी.
चला वाळू घाला कपडे छान पिळून जरा. आता मग तर छान चालते आका, मस्त चालते.
त्या गोळ्याने फरक पडला ना, त्या गोळ्याने.
बर, मंदाई वगैरे वरतीच आहेत वाटतं सगळे, खाली कोण नाही. खाली एकटा मोत्या आहे, मोत्या खुर्चीवर बसतो सगळ्यांच्या. कलावती आजी इकडे. तुझी झाली कलावती आजी आंघोळ झाली?
हो, झाली आंघोळ झाली, भात झाला.
हे जरा ओलं जास्तच व्हायला लागले, ह्याच्या खाली आहे ना पोतं हातरून बसत जावा, थंडी गारठ्यात बसत जाऊ नका रे.
नाही, मी सारवी इथं.
सारिवले ओलं करू नको, सारवू नको.
हा.
हा, अजून करायचं स्वयंपाकाचं टाइम आहे अजून, थांबा जरा स्वयंपाकाला करू. हा, काय चाललंय वरती बघून येऊ जाऊन. हा, वरती जाऊन येतो आम्ही बघून. ओ कुमार मॅडम, काय आज? आज काय आहे?
काय?
अरे देवा,
हा, आता पोळा झाला म्हटल्यावर आज गणपती बसायचे असते, उद्या बसायचे ना. हा, उद्या बसायचे ना गुरुवारी.
बघ आता तूच विचार कर आता.
नाही, आपण बसू गणपती, पण पावसाची आबा मला समजतच नाही.
आबाळ आल्यावर काय समजत नाही.
नाही, आ येत जात आबा मला कसं समजत? तुम्ही सांगितलं समजून घेता मला म्हणून.
खिशात हात घालून काय करावं आमच्या कुंभार मॅडमला. आज आहे हरताळका, उद्या गणपती बसणार आहेत.
हरताळका आहे, उपास आहे. हा,
छान
छान मस्त पैकी.
आंघोळ वगैरे छान झाली?
आंघोळ्या सगळ्यांच्या झाल्या.
वरी काय कालवा चाललाय?
कालवा ती आणि आजी करते, कुणी कालवा करते, तिचीच बडबड चालते.
काय बडबड करते आणि आजी?
काय करते कोणाला माहिती, तिचीच करते.
बर, सुशीला मावशीला गोळ्या वगैरे दिल्या?
गोळ्या औषधं व्यवस्थित दिल्या.
व्यवस्थित?
व्यवस्थित.
जाऊ का वरती मग मी?
आता आंघोळ बिंघोळ घातली पद्धतशीर, व्यवस्थित केलं ते.
सगळं
तेल बिल सगळ्यांना दिलं, लावलं पद्धतशीर, डोकं विचारले, बसलं आरामात.
बसले. चल मी जाऊन येऊ का वरती?
तुम्ही जाऊन या वर चक्कर मारून, तुम्ही चक्कर मारून या, आपली आंघोळ करा, नाश्ता करा, गोळ्या घ्या. एवढीच माझी विनंती.
बर, तुझी इच्छा पूर्ण करते, मी जाऊन येते वर.
मग आपली काळजी घ्यायची कोणाची नाही, आपण आपल्या जीवाला जपायचं मॅडम, उपाशी राहायचं नाही, जेवायचं.
जेवणार, पोट भरून खाणार,
कारण गोळ्यानी आग पडते पोटात, मोठ्याल्या गोळ्या, बारीक बारीक गोळ्या असल्या आग पडते.
बर,
आणि जेवलं ना मग गोळ्या येतात. तर मी पीठ पळते गव्हात.
मळ जाऊ का मी वरी?
हा जा.
लय ऑर्डर देते बाबा. आई कशी ऑर्डर देते एखादी लेकराला, तसं असतं हिचं माझ्या मागं.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हर हर महादेवा.
हर महादेव.
शंभो शंकरा. काय चाललंय मग? बरे का?
बरे.
बरे. आंघोळ वगैरे झाली तुमची?
झाली. आमचं पण झालं, चहा पान झाला, आंघोळ झाला.
<laughs> छकुले, सुशीला मावशी काय म्हणते ग?
बोला.
आंघोळ केली का तू? आंघोळ घातली आज. हा, दुखतंय हाताचं, बोटाचं दुखतंय, लागले. काय करायचं आता? काय कुठं कुठं जखमा होईल तर, दुःख होईल तर काय करायचं? होय मामा, बरी आहे का आता? संध्याकाळी त्रास नाही ना देत तुम्हाला?
बरं नाही देत, नाही देत, नाही. झोपते आरामशीर, आरामशीर झोपते, उठत नाही,
हा,
2 दिवस झाले ना चांगलं झोपत.
काय नाही.
आता चांगला झोपून राहील.
आता चांगलं झोपून राहते, सगळं व्यवस्थित. आंघोळ आज घातले छानपैकी, मस्त आहे. काय म्हणतात आणि ताई, मंगल मावशी, काय आहे आज?
आज
हरताळ का? बसवायचे ना गणपती?
होय.
काय करणार मग गणपतीत तुम्ही?
काय नाही, नाचणार.
<laughs> कोण नाचणार जास्त? गणपती डान्स कसा असतो?
गणपती तांडव नृत्य.
तांडव नृत्य.
तांडव नृत्य करे गजानन, तांडव नृत्य करे, धीमे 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 किती वाजे मृदंग, धीमे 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 किती वाजे मृदंग, ब्रह्मा ताल धरी गजानन, तांडव नृत्य करे गजानन, तांडव नृत्य करे.
तांडव नृत्य करी.
कोटीस 33 देव मिळाले, 33 कोटी देव मिळाले, मध्ये शिव गौरी गजानन, मध्ये शिव गौरी गजानन, तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी. धीमे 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 काठ मृदंग, धीमे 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 काठी मृदंग, माता देई गजानन, माताल गजानन, तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी. असं करणार
छान, मस्त. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
मी, खाली करणार.
तुम्ही करा, खूप छान येतं गाणं पण मस्त येतं. कसं म्हंटले आजी?
हा, छान म्हणलं.
चांगलं म्हणलं.
छान केले ना?
हा.
तुला येतं का नाचायला?
मला होय नाही येत बाई काय.
हा, नाही येत.
हा, पहिल्यापासूनच नाही नाचली ते आताच काय नाचायची.
<laughs> ज्या काळात तू होती त्या काळामध्ये म्हणजे असं बाया नाचत नव्हत्या का?
हा. नव्हतं.
का बरं नाचत नव्हत्या?
नव्हतंच ना.
गडी माणसं बी नाचून देत नव्हती पहिले.
गडी माणसं नाचू देत नव्हते.
हा, इकडून डोळं वटारलं की खाली बघितलं पाहिजे.
नाचावं तर कवा.
हा.
बघ बाबा, आता लय नाचायला बाया, तू कसं आता?
आता नाचायला लागल्यात आता.
हा.
लागल्यात नाचायला.
नाचू जाता का?
नाही पहिले कोण, अगं वरवंडात कुणीच म्हणत नव्हतं.
हा ना.
नाचायचं.
लय दिवस बघितलेले तर लय सगळं बघितलेलं ह्या आजीने. तिला सगळे पैशाचे तर नाव माहित आहेत. आता कसले पैसे आहेत माहित आहे का?
आता नवीन निघालेत आता.
नवीन कसले?
त्या काय म्हणतात काय नाही त्या बाबा.
हा.
त्यांनी काढले ते आता पैसे ते.
कुणी काढलेत?
काय म्हणतात काय ना, मोतीलाल का काय म्हणते, मोतीलाल का काय म्हणते, तर आपल्याला काय माहिती ते.
आ, काय म्हणते?
मी बोललो नाही का तिला मोदीचं नाव येईल म्हणून.
हा. नाव काय घेतलं?
मोतीलाल.
अगं मोदी म्हणायचं, मोदी.
मोदी मोदी.
हा, असू दे, म्हणू दे. अगं तिला जे येतंय तिनं ते चांगलंच नाव घेतलं, काय वाईट घेतलं का? पण खूप सारे आयुष्यामध्ये चढ उतार तिने, मला वाटतं 90च्या पुढं असेल वय, तिने एवढे पैसे सगळे बघितलेत म्हणल्यावर आहे का नाही?
कुणा बाय मा, मी शाळेत गेलेच नाही.
पाठवत होते का शाळेत?
मी जातच नव्हते शाळेत.
जातच नव्हती.
त्या चार पोरी होत्या चुलत बहिणी, त्या सुद्धा जात नव्हत्या, मी बी जात नव्हते.
हा. हा. हा ना, बर बर बर.
हा.
चला मग आता मी निघू का? हा.